बरं, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
बरं, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी विद्या मोहन वाघ, मुक्काम पोस्ट रायपूर, तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा. बरं, आपली ही पेरूची बाग आहे, तर हिला लावून आता किती वर्ष झाले?
हां, 3 वर्ष पूर्ण झाले.
3 वर्ष. जेव्हा आपण ही बाग लावली होती, ज्या कलमा आणल्या होत्या, तर कलमा आणताना आणि कलमा लावते वेळेस आपण याला धन्वंतरीचं काय ट्रीटमेंट वापरलं?
हां. RPS 76 groundnut हे खत टाकले, ग्रॅन्युअल खत टाकले.
ग्रॅन्युअल. अच्छा, हे म्हणजे आपण जेव्हा गड्डे केले तेव्हा ते सुरुवातीलाच आपण ग्रॅन्युअल टाकलं आहे.
हां हां, सुरुवातीला रोप लावताना. हां हां.
बरं, आणि नंतर?
नंतर फवारणी करताना RPS 76ची फवारणी केलेली आहे.
बरं, आणि दरवर्षी आपण याला ग्रॅन्युअल वापरतो है ना?
दरवर्षी, हां, ग्रॅन्युअल दरवर्षी वापरण्यात येते.
हां, फवारण्या किती करतो आपण साधारणतः? 2.
वर्ष फळ येण्यापूर्वी 2 वेळा, 3 वेळा.
हां, 2 किंवा 3 फवारण्या आहे की नाही RPS 76च्या. तर 3 वर्षाची बाग आहे आणि फळंही खूप लागलेत आणि याच्यामध्ये एकही झाड असं मेलेलं, खराब झालेलं कुठेच काही दिसत नाही आहे आणि सुंदर अगदी फळं लागलेत, म्हणजे बुडापासून फळं आहेत.
तिकडच्या झाडाला जास्त
हो, आता हे झाडाच्या बुडापासून अगदी फळं लागलेत बघा. अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर आलेला आहे. 3च वर्षाची बाग आहे, जमिनीपासून फळं लागलेत.
हे झाड
हां, बरोबर, खूपच मस्त आहे.
खाली पाहिजे जास्ती.
हां, हे बघा, आता हे जमिनीपासून झाडं फळं लागलेत अक्षरशः, म्हणजे अक्षरशः झाडं आपले लावून पडलेत.
काल तोडा केलेला आहे.
अच्छा, काल तोडा पण केला का?
हां हां.
अच्छा अच्छा अच्छा, काल तोड झालेली आहे. वा, क्या बात आहे, खूपच सुंदर रिझल्ट. मॅडम, आपला शेतकऱ्यांना काय सल्ला राहील मग आपल्या धन्वंतरीच्या बाबतीत?
आपण कुठल्याही पिकासाठी धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरू शकतो, कारण त्यापासून उत्पन्नात वाढ झालेली आहे.
हां, बरोबर, उत्पन्नात वाढ झाली आणि जमिनीचाही पोत सुधारलेला आहे.
हां,
ही जमीन हां हां हां, ही जमीन एकदम मऊ झालेली आहे, भुसभुशीत जमीन आहे.
जमिनी पण चांगली झालेली आहे, मऊ जमीन झालेली आहे. आपण जर आता इथे पाहू शकता की अगदी भुसभुशीत झालेली जमीन.
म्हणजे जमिनीचा पोत सुधारला, बाग चांगली आहे आणि याला मार्केटमध्ये मागणी पण चांगली असेल.
हो, मार्केटला मागणी पण आहे ऑर्गॅनिक असल्यामुळे.
ऑर्गॅनिक असल्यामुळे मागणी चांगली आहे. तर मॅडम, तुम्ही ह्या धन्वंतरीच्या ऑर्गॅनिक इंडिया या मिशनबद्दल शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आपल्याला या प्रोडक्टपासून उत्पन्न तर मिळतेच आहे आणि आपण सर्वांसाठी विषमुक्त फळं, भाजीपाला, फळं, अन्न देतो याचा अभिमान आहे.
हो हो, आणि फळं किंवा अन्न देतो आहे. बरं, आणि मॅडम खर्चाच्या बाबतीत किंवा इतर लोकही बाग करतात किंवा इतर लोकही शेती करतात, तर त्यांचा जो खत म्हणजे खर्च आहे, तर त्यांच्या खर्चात आणि आपल्या खर्चात तुम्हाला काय फरक जाणवला?
हां हां हां. नाही, खर्चामध्ये कमी झालेला आहे खर्च, 50% कमी झालेला आहे असं वाटतं.
अच्छा, बघा, म्हणजे आपलं खर्च, उत्पादन खर्च कमी झाला आणि उत्पादन वाढलं.
हो
बरं, तर तुम्ही एकंदरीत धन्वंतरीच्या या सर्व प्रोडक्टबद्दल आणि या मिशनबद्दल म्हणजे समाधानी आहात.
हो.
चालेल, धन्यवाद मॅडम.